नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
जीवनात येणाऱ्या प्रत्येक संकटाला पहाडासारखा भिडून आपल्या लेकराला काहीच कमी पडू देत नाही असा देवमाणूस म्हणजे बाप असतो. मुलांच्या जीवनाला आकार देणारा देणारा खरा देवमाणूस म्हणजे बाप असतो, असे उद्गार सुप्रसिद्ध व्याख्याते वसंत हंकारे यांनी व्यक्त केले. बोरगाव येथे बोरगाव शिक्षण संघाच्या K S Patil high school, A B Patil प्राथमिक शाळा व हंसवाहिनी महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने बोरगाव शिक्षण संघाचा हिरक महोत्सवी वर्ष व जागतिक महिला दिनानिमित्त याचे औचित्य साधून आईबाप समजून घेताना या विषयावर येथे व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी चेअरमन राजेंद्र पाटील होते. व्याख्याते वसंत हंकारे यांचे बोरगाव शिक्षण संघाचे चेअरमन राजेंद्र पाटील यांनी स्वागत व प्रास्ताविक करून शिक्षण संघाचा कार्याचा आढावा घेतला. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते व्याख्याते हंकारे यांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी पुढे बोलताना बाप आपले कर्तव्य अनेक अडचणीवर मात करून पाड पार पाडत असतो. आजच्या मुलींनी बाप म्हणून राबवणाऱ्या माणसाला दोन्ही बाजूंनी समजून घेतले पाहिजे. सोशल मीडियाच्या मायाजालात अडकून न जाता आईबापाच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी मुलींनी प्रयत्न केले पाहिजेत. शिकण्याच्या वयात शिक्षणच घेतले पाहिजे. इतर अवास्तविक गोष्टीकडे दुर्लक्ष करणे हिताचे असते. आई व बापाचे सुख हेच आपले ध्येय आहे असे समजून मुलींनी शिक्षण घ्यावे. कित्येकदा मुलींना वाटते की बाप आपल्याला बंधनात ठेवत आहे, मात्र बापाला आपल्या मुलीविषयी काळजी वाटत असते. बाप आपल्या मुलामुलींचे आयुष्य घडवण्यासाठी राबत असतो. त्याच त्याचं राबणं, त्याचं कष्ट वाया जाऊ देऊ नका. जेव्हा बापाला एखादी मुलगी फसवून निघून जाते तेव्हा ती खरी फसवणूक आपल्या सोन्यासारख्या आयुष्याचीच करून घेत असते. हे आयुष्य उद्ध्वस्त झाल्यावर तिला कळते. म्हणून बापाची शिकवण ही आपल्या आयुष्याला दिशा देणारी आहे असे समजून आई वडिलांच्या कष्टाचे चीज होईल असे आपण वागले पाहिजे, असा सल्ला त्यांनी आपल्या व्याख्यानातून दिला. यावेळी त्यांनी उपस्थित मुला मुलींना आई वडिलांना फसवणार नाही अशी शपथ घ्यायला लावली. या कार्यक्रमास परिसरातील युवक, युवती व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पी ए खोत यांनी केले. व्याख्याते वसंत हंकारे यांच्या प्रत्येक शब्दाने उपस्थितांच्या काळजाचा ठाव घेतला. त्यांच्या भावनिक भाषणातून अनेकांचे डोळे पाणावले. या कार्यक्रमात श्रीमती मीनाक्षी पाटील, सौ सुनीता हवले, सौ धनश्री पाटील, हलसिद्धनाथ साखर कारखाना संचालक शरद जंगटे, अध्यक्ष राजेंद्र पाटील, उपाध्यक्ष मनोजकुमार पाटील, हंसवाहिनी महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ वंदना पाटील, उपाध्यक्षा सौ मेघा पाटील, संचालक शांतीनाथ लगारे, जयपाल हवले, धन्यकुमार पाटील, महादेव नेजे, अशोक अमनावर, महावीर रोड, डॉक्टर संजय पाटील, वसंत पुजार, जी व्ही हिरेमठ शाळेचे मुख्याध्यापक ए ए धुळासावंत, आदिनाथ हवले यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षके शिक्षकेतर कर्मचारी विद्यार्थी व विद्यार्थिनी, महिला मंडळाच्या सदस्या, ग्रामस्थ उपस्थित होते. बोरगावहून एस बी न्यूजसाठी मुख्य संपादक शिवाजी भोरे.
शिरत होती. आबा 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 उद्या तुम्हाला शाळेत बोलवलंय आबा, आबा मला उद्या हे पाहिजे, आबा मला उद्या ते पाहिजे. माझा बाप मला जवळ घ्यायचा, माझ्या गालावरून हात फिरवायचा आणि माझा बाप मला म्हणायचा, कार्टे येतो की उद्या तुझ्या शाळेत, घेतो तुला काय हवं ती. अगं मेलोय का काय ग मी अजून, ए पोरी, अगं सकाळी शाळेला गेलेस की ग माझ्या लेकरा, भूक लागली असेल तुला, अगोदर काहीतरी खाऊन तरी घे. माझा गरीब बाप बिचारा स्वतः उपाशी राहायचा, पण स्वतःच्या हातानं मला घास भरवायचा आणि माझ्या गालावरून हात फिरवत माझा बाप मला म्हणायचा, पोरी जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत शिकून घे पोरी. एकदा का बापाचा हात या डोक्यावरून उठला की सगळं जग आपल्याला परक आणि पोरक असतं बघ पोरी, कोणी कोणाचं नसतं. अगं तुझ्या भावाचं कसं तर होईल, पण माझ्या लेकरा, ए माझ्या लेकरा, तुझं कसं व्हायचं, तुझं कसं व्हायचं. हे माझ्या बापानं मला शिकवलं, हे माझ्या बापानं मला शिकवलं. माझं लग्न झालं, तुझ्या बापाकडून एसटी पुरतं पैसे मी घेत होते, हातामध्ये दोन पिशव्या घेत होती, एसटी मध्ये मी बसत होते, एसटी माझ्या माहेरी येत होती, एसटीतून खाली उतरत होती, घराच्या दिशेने मी धावत होती. माझ्या नजरेच्या टप्प्यामध्ये माझं घर यायचं, घराच्या अगोदर घराच्या समोरचं ते अंगण मला दिसायचं आणि सगळ्यात अगोदर त्या अंगणामध्ये मला माझ्या बापाचं चप्पल दिसायचं. आणि अंगणात बापाचं चप्पल दिसलं ना दिसलं की लांबूनच मला कळायचं माझा बाप घरामध्ये आहे, माझा आबा घरामध्ये आहे. आणि मग अंगणातूनच मी माझ्या बापाला ए मग अंगणातूनच मी माझ्या बापाला हाक द्यायची, आबा आबा आबा. आणि आबा ही हाक माझ्या बापाच्या कानावरती पडताच, आबा ही हाक माझ्या बापाच्या कानावरती पडताच जेवणाच्या ताटावरचा माझा बाप उठून पळत पळत बाहेर यायचा, माझ्या हातातल्या पिशव्या घ्यायचा आणि माझ्या कानात मला हळूच विचारायचा, पोरी सासरी सगळं ठीक तर आहे ना ग पोरी, ए पोरी सासरी सगळं ठीक तर आहे ना ग पोरी, तुला मी चुकीच्या ठिकाणी तर दिलं नाही ना ग पोरी.
आबाच्या डोळ्यातलं पाणी पुसत मी माझ्या बापाला म्हणायची, आबा सगळं काही चांगलं आहे आबा, तुमची आठवण आली म्हणून आले आबा, तुमची आठवण आली म्हणून आले. माझ्या हातातल्या पिशव्या घेत माझा बाप अंगणातूनच माझ्या आईला हाक द्यायचा. अगं ऐकलंस का ग? पोर आली की ग आपली, पोर आली की आपली. ए माझ्या बापाची हाक माझ्या आईच्या कानावरती पडताच जेवणाच्या ताटावरची माझी आई उठून पळत पळत बाहेर यायची. हे आईच्या हातामध्ये एक पाण्याचा तांब्या, दुसऱ्या हातामध्ये भाकरीचा तुकडा. माझी आई पळत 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 बाहेर यायची. ए ए माझ्या समोर उभी राहायची. ए तांब्यामध्ये भाकरीचा तुकडा बुडवायची, माझ्यावरून ओवाळायची, तुकडा इकडं इकडं टाकून द्यायची. आणि माझी आई मला म्हणायची, पोरी थोडं गाल पुढं कर की ग, ए थोडं गाल पुढं कर की ग पोरी, थोडं गाल पुढं कर की. ए आणि मी गाल पुढं केलं र केलं की माझ्या दोन्ही गालाचं मुख घेत आपली आठी बोट माझ्या गालावरून फिरवायची आणि कडा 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 आपल्या कपाळावर मोडत माझी आई मला म्हणायची, पोरी चल की ग घरात, चल नाही की ग पोरी, तुझ्यावर एवढा बापाचा जीव आहे हे मला आत्ता कळालं बघ पोरी, चल घरात. पंचवीस वर्ष उलटून गेली बघ. ए पंचवीस वर्ष उलटून गेले आणि पंचवीस वर्षानंतर जेव्हा मी आता माझ्या माहेरी जाते ना ग ए पोरी, पंचवीस वर्षापूर्वी आणि पंचवीस वर्षानंतर जेव्हा मी आता माझ्या माहेरी जाते ना ग पोरी, घर तेच आहे, ए घर तेच आहे, अंगण ही तेच आहे. ए पंचवीस वर्षानंतर जेव्हा मी आता माझ्या माहेरी जाते ना ग, घर तेच आहे, अंगण हे तेच आहे, पण त्या अंगणामध्ये आता मला माझ्या बापाचं चप्पल दिसत नाही पोरी. त्या अंगणामध्ये आता मला माझ्या बापाचं चप्पल दिसत नाही. अंगणातून जरी मी हाक दिली आबा, जेवणाच्या ताटावरचा माझा बाप उठून आता पळत बाहेर येत नाही पोरी. माझ्या हातातल्या पिशव्या आता माझा बाप घेत नाही पोरी. आणि माझ्या कानात आता मला हळूच विचारत नाही, पोरी कशी आहेस ग पोरी, पोरी कशी आहेस? हे? अंगणातूनच माझा बाप आता माझ्या आईला हाक देत नाही पोरी. जेवणाच्या ताटावरची माझी आई उठून आता पळत बाहेर येत नाही पोरी. आईच्या हातातला तो पाण्याचा तांब्या आणि तो भाकरीचा तुकडा आता मला दिसत नाही पोरी. ए! आणि माझ्या दोन्ही गालाचं मुख घेणारी ती माऊली मला आता त्या घरात दिसत नाही पोरी, मला आता त्या घरात दिसत नाही. दोन पावलं उचलून, ए कोणी उठायचं नाही रे, इकडे तिकडे हलायचं नाही, नाहीतर कानाखाली आवाज देईन येऊन मी. हरामखोर, नालायक, इकडे तिकडे जायचं नाही रे कार्ट्या, नीच, नाहीतर माईक ठेवून हातात निघून.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.